नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर गणेश घुसळे. गिर क्रांती या आपल्या हक्काच्या चॅनलवर सर्व शेतकरी पशुपालक मित्रांचं हार्दिक असं स्वागत आहे. चला तर गावाकडच्या पशुपालनाला एक नवी ओळख देऊ. तर मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण यामध्ये पशुपालक आणि शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये आलेले सर्व शंका आणि प्रश्नांचे निरसन केले जाणार आहे. जसे की आपल्या फार्मवर कोणत्या गायींची विक्री केली जाते, गायी खरेदी केल्यानंतर कोणकोणत्या गोष्टींची खात्री दिली जाते, ट्रान्सपोर्ट सुविधा कशा प्रकारे उपलब्ध आहे व त्याचे चार्जेस कसे राहतात, त्याचप्रमाणे गायींची संपूर्ण माहिती आणि व्यवहार कशा प्रकारे केला जातो आणि अजून अनेक प्रश्न, या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर पुढील व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला या पुढील लॉटचे किंवा असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, बरेच जण फोन केल्यानंतर विचारतात आपला फार्मचा पत्ता कुठे आहे नेमका. तर आपण मोठा व्हिडिओ बनवताना आपण त्यामध्ये काय पत्ता सांगितलेलाच आहे. तर परत एकदा सांगतो, भैरवनाथ डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर अशा आपला फार्मचा पत्ता आहे. आता बरेच दूरचे पशुपालक जे आहेत ते म्हणतात नेमकं अहिल्यानगर कुठं आलं. तर आपलं जे जुनं अहमदनगर होतं त्याचंच नामांतर अहिल्यानगरमध्ये झालेलं आहे. म्हणजेच जुनं अहमदनगर तेच अहिल्यानगर आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचे. तर परत एकदा पत्ता ऐका, भैरवनाथ डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर अशा आपला फार्मचा पत्ता आहे. नगर शहरापासून 14 किलोमीटर अंतरावर श्रीगोंदा रोडला आपला फार्म आहे. वाळकी गाव असं गावाचं नाव आहे. तर आपल्या फार्मवर फक्त गिर गायींचीच विक्री केली जाते. आता बऱ्याच पशुपालकांचा प्रश्न येतो की आपल्याकडे साहिवाल, राठी, कांकरेज किंवा इतर देशी गाय मिळतात का? तर त्याचं उत्तर आहे नाही. आपल्याकडे फक्त आणि फक्त गिरच गायची विक्री केली जाते आणि त्यांची योग्य माहिती दिली जाते. तर पशुपालकांचा अजून एक प्रश्न आहे की डॉक्टर आपण नेमकी कोणची गाय घेतली पाहिजे? तर ज्या पशुपालकांना पहिल्यापासून किंवा आधीचा गिरगायचा अनुभव आहे त्यांनी वेलेली नाहीतर 4-2 दिवसात जाणारी गाय घेतली तरी चालते. पण ज्यांची पहिलीच वेळ आहे त्यांनी शक्यतो 15 दिवस ते 1 महिना वेळ असलेली गाय खरेदी करावी, कारण गाय घरी गेल्यानंतर सेट होते, गायीची आपल्याबरोबर ओळख होते आणि गाय हातावरती येते, त्यामुळे पुढचे प्रॉब्लेम येत नाहीत. त्यामुळे नवीन पशुपालकांनी शक्यतो 15 दिवस ते 1 महिना वेळ असलेलीच गाय खरेदी करावी. गायीच्या खरेदीसाठी किंवा इतर कामांसाठी मी सतत बाहेर असतो, त्यामुळे माझे लहान बंधू तुम्हाला नवीन आलेल्या लॉटची संपूर्ण माहिती देतील. त्यामध्ये गायीची किंमत, गायीचं वेत, त्यानंतर गाय वेलेली आहे का गाभण आहे, वेलेली असेल तर खाली गोरा आहे की कालवड आहे, त्यानंतर गायची दूध देण्याची क्षमता, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला दर आठवड्याला आलेल्या नवीन लॉटची माहिती बघायला मिळेल. तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे, कारण गायींची संख्या जास्त असल्यामुळे व्हिडिओ मोठा होतो आणि आपण प्रत्येक गायीची क्रमवारी डिटेल माहिती सांगतो, त्यामुळे व्हिडिओ मोठा होतो. तर आपण व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही, त्यामुळे फोनवर माहिती विचारण्याची वेळ येते, तर आपण फोनवर सगळी माहिती सांगू शकत नाही. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी परत परत सांगतोय, सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला जे पुढील लॉट येणार आहेत त्यांची संपूर्ण माहिती मिळेल. दर आठवड्याला नवीन आलेले लॉटचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतीलच. त्याचप्रमाणे गाय पालन आणि संगोपन याबद्दलचेही व्हिडिओ आपण बनवणार आहोत, हेही तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या फार्मवर गायचा व्यवहार कसा केला जातो? तर सर्वप्रथम आपण दर आठवड्याला व्हिडिओ टाकत असतो, त्यामध्ये क्रमवारीच आपण गायची माहिती तसेच किमती सांगत असतो. तर आपल्याला ज्या क्रमांकाची गाय आवडलेली आहे ती प्रथमतः खालील दिलेल्या नंबरवर फोन करून खात्री करून घ्यायची आहे, सेल झालेली आहे का गोठ्यावरती अवेलेबल आहे. जर गाई अवेलेबल असेल तर आपण स्वतः येऊन गायची खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आपली गाई खरेदी केल्यानंतर आपण ट्रान्सपोर्टसाठी आपली गाडी देखील आणू शकता. जर आपल्याकडे गाडी नसेल तर आपण इथून ट्रान्सपोर्टची सुविधा देखील उपलब्ध करून देतो. त्यामध्ये येण्या जाण्यासकट 18 रुपये किलोमीटर प्रमाणे चार्जेस घेतले जातात. शक्यतो आपण फार्मवर भेट देऊनच स्वतः गाई खरेदी करावी, कारण तुम्हाला त्या गायीबरोबर दुसऱ्या गायी पाहायला मिळतात. आपल्या फार्मवर 15 ते 20 गायी कंटिन्यू अवेलेबल असतात. तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न, गाई खरेदीनंतर आपल्या फार्मवर कोणकोणत्या गोष्टीची खात्री दिली जाते, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर गाभण गाई असेल तर आपण तिचे सड बंद असेल किंवा अंग बाहेर येते या दोन गोष्टीची 100% खात्री देतो. तसेच वेलेली गाय असेल तर आपण स्वतः तुमच्या हाताने मिल्किंग करून घेऊ शकता, हे सर्वांनी लक्षात घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्या फार्मवर गिर गायींची विक्री केली जाते. तर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण त्यावरती परत व्हिडिओ बनवू. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय गोमाता, जय गिर क्रांती.